हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, अतिशय सोप्या पद्धतीत आपण मिश्र डाळीचे अप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. चला आपण आता एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये सर्वप्रथम एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे, 1 कप. तर पाव वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची, पाववाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, पाववाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि 1-2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे. 1 चमचा अर्धा चमचा टाकू शकता आणि अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. आता आपण हे सगळ्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि व्यवस्थित 2-3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने धुवून घ्यायचं, हे पाणी चेंज करायचं आणि अजून 2-3 पाण्याने धुवून घेतलेले. हे बघा आता मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता स्वच्छ पाणी परत टाकायचं आहे व्यवस्थित आणि हे बुडतील इतकं पाणी टाकायचं आहे. थोडं वरती 1 इंच पाणी राहायला हवं असं आपण भिजत घालायचं आहे, आपण ज्या पद्धतीने इडलीचं करतो त्या पद्धतीने. आता हे असंच ठेवायचं आहे. सकाळी भिजत घातलेलं आहे, एक 5-6 तास भिजलेलं आहे हे. आता रात्रीच्या वेळेला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशी स्मूथ पेस्ट करायची आहे, जास्त पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही. आता बघा अशाच पद्धतीने आपण सगळे पीठ वाटून घेऊयात. हे बघा आता माझ्या हातात एका कॅमेरा आहे त्यामुळे मला दाखवता येत नाही, पण असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. आणि आता झाकण लावून हे रात्रभरासाठी असंच ठेवायचं आहे. आता बघा सकाळी उघडून बघूया. हे बघा किती चांगल्या पद्धतीने हे फुललेलं आहे, खूप छान पद्धतीने फुललेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात. आपण हे चटणीची तयारी करूया. हे बघा खोबरं टाकलेलं आहे, त्यामध्ये 2-3 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आहेत, अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि 4-5 चमचे फुटाण्याची डाळ टाकायची आहे. खूप सोपी आहे. आणि 1-2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि चांगलं असंच आधी सुकं वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता हे कढीपत्ता, मुठभर पुदिना आणि मुठभर कोथिंबीर, आता हे सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आणि थोडं फिरवून घेतलं की अजून मिरची टाकायची आहे, अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि 1 चमचा दही टाकायचं आणि परत हे स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता एक बोल घ्यायचा आहे, त्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे.
हे बघा, हे पाणी धुवून घ्यायचं, ह्याच्यामध्ये ओतायचं आणि इतकं ह्या पद्धतीने हे पातळ ठेवायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आता फोडणीची तयारी करूयात. आता एका भांड्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल गरम होत आहे त्यावर आपण फोडणीसाठी बघूयात. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी आणि हिंग थोडा टाकायचा आहे, पाव चमचा, आणि लाल मिरची आणि कढीपत्ता असं तोडून टाकायचा आहे कढीपत्ता. आता आपण तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ वरती जाणार नाही. हे बघा, आणि आता ही फोडणी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. हे बघा, आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं का ना की मस्त एक स्मोकी असा वास येतो. आता हे बघा, चवीनुसार नमक टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं आहे. खूप पौष्टिक आहे आणि करण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. आता बघा, हे झालेलं आहे. आता टोमॅटोची चटणी करूयात. टोमॅटो टाकलेला आहे, मिरची टाकायची, खोबरं टाकायचं, फुटाण्याची डाळ टाकायची, शेंगदाणे, अद्रक टाकलेलं आहे. आता आपण हे मीडियम गॅस करायचा आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजण्यासाठी तेल टाकायचं आहे आणि हे एका स्पूनच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं करून मिक्स करूयात हळूहळू. हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं शेकून द्यायचं आहे. आता 5 मिनिटांनी हे बघा गॅस बंद करायचा आहे. कुकरच्या भांड्यामध्ये गार झाल्यावर ओतून घ्यायचं आहे आणि एक अर्धा किंवा 1 चमचा पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही चिंच गुळाची चटणी आहे, फक्त चिंच आणि गूळ आहे. आता हे याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशी स्मूथ अशी पेस्ट केलेली आहे. आता एका बाउलमध्ये हे पेस्ट ही काढून घ्यायची आहे. हे बघा, ही सगळी पेस्ट काढून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करूयात. आता हे बघा, फोडणीसाठी आपण जे पहिलं केलेली फोडणी तशीच सेम अशी ह्याच्यामध्ये टाकायची आहे करून. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची. हे बघा, आता हे मिक्स करून आता चांगले हलवून घ्यायची आहे. आता ही चटणी आपली तयार आहे. आता आपण हे बघा किती बॅटर छान फुललेलं आहे.
आता थोडंसं बॅटर काढून घ्यायचं आहे, ज्याला कोणाला तिखट आवडत नसेल तर ते खाण्यासाठी. आता साईडला करून ठेवलेली आहे थोडी. आता हे बघा, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे बॅटर. आणि याच्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर, शिमला मिरची, गाजर आणि नॉर्मल मिरची. हे बघा, आता पहिलं शिमला मिरची टाकायची आहे, गाजर टाकायचं आहे, नॉर्मल मिरची कमी जास्त कशीही करू शकता. आणि भाज्यासुद्धा तुम्हाला अजून ॲड करायच्या असतील कोणत्याही तरी ॲड करू शकता. नाही भाज्या टाकायच्या तर मग नुसती कोथिंबीर आणि नमक टाकलं तरीही खूप छान होतं. ह्याच्यामध्ये अद्रक पण किसून टाकायचं जर तुम्हाला पाहिजे असेल तर, आणि चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. सोडा वगैरे टाकायची काही एक गरज नाही, हे व्यवस्थित फुलले जातात डाळी असल्यामुळे. हे बघा, आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकूयात. हे बघा, हे व्यवस्थित असं तेल टाकायचं थोडं थोडं, नाही तर ब्रशच्या साहाय्याने पुसलं तरी चालतं. थोडं थोडंसं ब्रश पुसून घ्यायचं प्रत्येक ह्याला. आता हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे सोडून घ्यायचे आहेत. बॅटर ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2 ते 5 मिनटं ठेवायचं आहे. आता काढून घेतलेलं आहे आणि हे सगळे पलटी मारायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सगळे असे हे पलटी मारायचे आहेत. आणि पलटी मारल्यावर सुद्धा एक 2 मिनटासाठी आपण तसेच ठेवायचे आहे. तेल सोडायचं आधी, थोडं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवायचे 2 मिनटं परत असंच ठेवायचं आहे. आणि 2 मिनटांनी आता शिजलेलं आहे. एक 5-6 मिनटात हे व्यवस्थित शिजून होतात. हे बघा, खूप सुंदर झालेले आहे, चवीला अप्रतिम झालेले आहेत. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटू आपण 3 वाजता.